नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे नऊ आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव वसवत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज दोन्ही शेड फुल झालेले. एक नंबरचं शेड पिकअपने आणि दोन नंबरचं शेड ट्रॅक्टरने फुल झालेलं आहे. तसंच ग्राउंडवरती आज पाच लाईन ट्रॅक्टरच्या लागलेले आहे. आवक वाढलेली आहे मित्रांनो. आज जवळपास ग्राउंडवरती साडेतीनशे चारशेची आवक आहे आणि इथे साडेतीनशे चारशे अशी टोटल आवक सहाशे ते सातशेमध्ये आवक झालेली आहे सकाळच्या कांदा लिलावाला. आणि सगळ्यात मोठी बातमी म्हणजे बांगलादेशने कांदा आयातीसाठी परवाना दिला आहे, पण पहिल्या टप्प्यात सुमारे फक्त दोनशे मेट्रिक टन एवढा कांदा ते आयात करणार आहे भारताकडून. भारताचे एकूण नि कांदा निर्यातीमध्ये जवळपास चाळीस टक्के कांदा हा फक्त एकटा बांगलादेश हा आयात करत असतो आपल्याकडनं. म्हणजे बांगलादेश हा सर्वात मोठा खरीददार वर्ग आहे आपला भारतीय कांद्याचा. परंतु सुमारे फक्त दोनशे मेट्रिक टन इतका कांदा ते पहिल्या टप्प्यामध्ये आयात करणार आहे. त्या अनुषंगाने आजचे कसे असताय बाजारभाव ते आपण थोड्या वेळात जाणूनच घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांद्याचे टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. ट्रॅक्टरची पहिली लाईन आहे, बघूया आजचे कसे असताय बाजारभाव. खाद किती गेली हो?
सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी. बर, आपला कांदा किती गेला? सोळाशे सत्तर रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, सोळाशे सत्तर. कुठला कांदा आहे? दावचवाडी. सोळाशे सत्तर, one thousand six hundred seventy rupees. बियाणं कोणतं याचं? गावठी. बर, क्वालिटी चांगली, सोळाशे सत्तर गेलेले. किती गेले काका हे? बाराशे. गोल्टी बाराशे रुपये. काय गेले हे काका? सोळाशे रुपये. कुठला माल हो? बहादुरी. बियाणं कोणतं येतं? घरगुती. सोळाशे रुपये. दादा गोल्टी किती गेली? अकरा ऐंशी. बर, अकरा ऐंशी. किती गेली गोल्टी? अकरा एक्कावन्न. बर, कुठली गोल्टी? मातेरवाडी. किती गेले काका हे?
पंधराशे.
पंधरा एक. बर, पंधराशे एक, one thousand five hundred one rupees. Super quality एकदम, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. किती गेले दादा हे? सोळाशे रुपये. कुठला माल हो आपला? कानाला. कोणतं बियाणं? प्रशांतचं का? किती माल बाकी आहे अजून? भरपूर आहे, दहा बारा ट्रॅक्टर. कसं निघतोय माल चाळीतून? चाळीतून चांगला आहे ना अजून? बर, सोळाशे रुपये गेलेला आहे, one thousand six hundred rupees.
सोळाशे गेलेला. मार्केट काय म्हणता आज? आज थोडंसं डाऊन वाटतं ना? बरोबर आहे. पन्नास शंभर ना कमीच आहे आज, शंभर दीडशे ना, बरोबर आहे, कमी आहे आज थोडंसं. लेवल थोडी कमीच लावली त्यांनी. जे मागच्या हप्त्या मागच्या हप्त्या म्हणल्यापेक्षा गुरुवारी म्हटलं तर सतरा एक हा सतरा एकावन्न गेला होता ना? बरोबर आहे. हे माल बरोबर आहे. या क्वालिटीचे माल सोळाशे पुढ साडे सोळाच्या पुढूनच जात होते. सोळाशे गुरुवारी सतरा एकावन्न, तोच माल आज सोळाशे रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी आहे आपण. किती गेले होय? सोळाशे एक्क्याण्णव. कुठला माल आहे आपला? कानळचाच माल आहे. सोळाशे एक्क्याण्णव. बियाणं माहिती का हो? बसच. बर, किती माल बाकी आहे अजून आपला? दहा एक ट्रॅक्टर बाकी आहे का? बरं, कसा निघतोय चाळीतून? फ्रेश माल आहे ना? आताच फोडली काय चाळ? सुरुवात आताच गेली. बरं, सोळाशे एक्क्याण्णव रुपये कानळचा माल आहे. किती गेले का काही? चौदाशे एक्क्याऐंशी रुपये, one thousand four hundred eighty one rupees. कुठला माल? धागूर. चौदा एक्क्याऐंशी. किती गेले? पंधरा चाळीस. बर, पंधराशे चाळीस. कुठला माल हो? दोडांबा. बियाणं कोणतं येतं? घरगुती. पंधराशे चाळीस रुपये. मीडियम साईज आहे पण क्वालिटी चांगली आहे, किपिंग क्वालिटी. आपले किती गेले भाऊ?
पंधराशे.
काका पंधराशे पंधराशे गेले का? बरं, कुठला माल हो?
दोडांबा.
दोडांबा. ओके. किती गेले मामा? अकराशे रुपये. बरं, गोल्टी अकराशे रुपये. Super quality. किती गेले बाबा हे?
हे पंधराशे सहा.
पंधराशे सहा. बरं, पावती आहे पंधराशे सहा रुपये. कारसूरचा कांदा आहे. कोणतं बियाणं आहे बाबा माहिती आहे? कोण? येलोरा. येलोरा. किती कांदा आहे घरी अजून?
आता घरी तीन चार पिकअप आहे.
तीन चार पिकअप. चाळीतून कसं निघतोय?
सडेल निघतो.
सडेल निघतोय. खराब आहे का?
खराब निघतो.
भरपूर प्रमाणात.
भरपूर प्रमाणात सडलं.
बर, पंधराशे सहा गेलेला आहे हा. किती गेले? पंधराशे. कुठला माल हो आपला? रेडगाव. वावीचा. बर, पंधराशे. खादी काय भाव गेली खाद हो? पाचशे एक. कुठला कुठला आहे आपला माल? वावी. खराब झालेला आहे का चाळीत? बरं, किती माल बाकी राहिलाय? भरपूर आहे. सुपर क्वालिटी एकदम. पंचावन्न साठ पासष्ट एम एम पर्यंतची साईज आहे. किती गेले काका हे? पंधराशे. कुठला माल आपला? ओझर. पंधराशे रुपये गेलेले. बियाणं कोणतं आहे याचा? रेड फोरचं बियाणं आहे. पंधराशे रुपये. किती माल बाकी घरी अजून?
एक चाळ राहिली. कसा निघतोय चाळीतला कांदा? चांगला आहे का? पंधराशे रुपये. खात सहाशे ऐंशी. बर, आपले किती गेले? आठशे ऐंशी. खादच ही पण. किती गेले काका हे?
हे गेले चौदाशे एक्कावन्न.
चौदाशे एक्कावन्न, one thousand four hundred fifty one rupees. कुठला कांदा आहे? हं? कुठला आहे कांदा?
हो जर मी हो जर मी
हो जर मी चौदाशे एक्कावन्न. काय भाव गेले भाऊ?
हे तेरा सत्तर गेले.
तेराशे सत्तर. मीडियम साईज कांदा आहे, तेराशे सत्तर. कुठला माल हो? रवळस. बर, तेराशे सत्तर. पर गोल्टी किती गेली दादा गोल्टी?
चौदा बावन्न.
चौदा बावन्न. कुठली गोल्टी हो?
खेरवाडी.
खेरवाडी. चौदाशे बावन्न रुपये. ओके. काय गेले काका हे?
चौदा एकवीस.
चौदा एकवीस. मीडियम साईज आहे आपण, चौदा एकवीस गेलेला आहे. सुपर क्वालिटी कांदा आहे, पंचावन्न साठ एम एम साईज आहे, कलर पण चांगला आहे. किती गेले हो?
हे काय?
का हो? किती गेले? पंधरा ऐंशी. किती? पंधरा ऐंशी. कुठला माल आहे आपला? पाचोरेवानी. बर, बियाणं हा येलोरा. बर, पंधरा ऐंशी रुपये. किती गेले काका आपले?
तेरा एक्क्याण्णव. ॲव्हरेज माल.
तेराशे एक्क्याण्णव. ॲव्हरेज माल तेराशे एक्क्याण्णव, one thousand three hundred ninety one rupees. पावती आपल्याकडं. किती गेले काका हे?
चौदा बावन्न.
चौदा बावन्न. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज, चौदाशे बावन्न. कुठला माल आहे आपला?
नांदुर्डी.
नांदुर्डी. चाळीस साठवलेला आहे.
हा.
कसा निघतोय चाळीत?
खराबच नाही बरोबर.
खराब आहे. किती माल बाकी राहिला अजून?
आता झाला थोडक्यात.
थोडा राहिला. बरं, चौदाशे रुपये गेलेले. हे बघा, साईज मोठी, साठ पासष्ट सत्तर एम एम पर्यंतची साईज आहे. किती गेले होय?
हा, सोळाशे शहात्तर.
सोळाशे शहात्तर. कुठला माल आपला?
देवराव.
देवरगाव. सोळाशे शहात्तर रुपये.
मला बी असं करा.
मग तो पण आला ना. <laughs> सोळाशे शहात्तर रुपये, one thousand six hundred seventy six rupees.
असं असं आहे इकडे.
बियाणं कोणतं होतं याचं?
असं.
प्रसादचं का? प्रसाद बियाणाचं कांदा आहे, सोळाशे शहात्तर. किती माल बाकी आहे अजून घरी? पाच सहा ट्रॅक्टर. चाळीस साठवलेला आहे. कसा निघतोय कांदा? चांगला आहे ना? काही पावडर वगैरे वापरता का?
पावडर नाही, थोडा उरायला खराब, पण एवढा नाही.
बर, सोळाशे शहात्तर रुपये.
ट्रॅक्टर सांग.
कुठला आहे दादा तू?
अजून पाच ट्रॅक्टर देवा सांग.
काय कुठला आहे तू?
ए, सांग ना त्यांना, सांग ना. ए, ते ते पुढं चालू देवरगावचा सांग.
<laughs> देवरगावचा आहे. कांदे विकायला आला का? <laughs> बर, किती गेले भाऊ?
किती गेले?
चौदाशे अकाउंट.
चौदा एक्कावन्न. कुठला माल आहे आपला? करंजी. चौदा एक्कावन्न. किती गेले भाऊ हे? Sheti Katta पंधरा. बर, पंधराशे गेलेले. तेराशे नव्वद का? बर, one thousand three hundred ninety rupees. Powder लावलेली याला. कोणती पावडर वापरली काय माहिती? तेरा नव्वद का? तेरा नव्वद ना? बर, तेराशे नव्वद. पावडर वापरल्यामुळे थोडा रेट कमी भेटलेला आहे. भाऊ, किती गेले?
पंधराशे रुपये.
पंधराशे. मीडियम साईज आहे, किपिंग क्वालिटी चांगली, पूर्ण ड्राय माल आहे. पंधराशे रुपये, डबल पत्तीमध्ये. कुठला माल आहे दादा?
माल साखर.
माल साकोरे. पंधराशे रुपये. सुपर क्वालिटी, पन्नास पंचावन्न साठ एम एम साईज. भाऊ, किती गेले? पंधरा बेचाळीस. बरं, one thousand five hundred forty two rupees. कुठला माल आपला? तासडगाव. बियाणं माहिती आहे? बियाणं माहिती आहे? पंचगंगा. पंधरा बेचाळीस गेलेले. बघू पुढं आता. भाऊ, किती गेले?
साडे चौदाशे रुपये.
साडे चौदाशे. कुठला माल हो? सारोळी खुर्द. साडे चौदाशे ॲव्हरेज माल आहे. ओके. किती गेले हो हे? चौदाशे. कुठला माल आपला? सय्यद पिंपरे. ॲव्हरेज माल आहे, मीडियम ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज आहे. किती गेले काका हे?
चौदाशे.
चौदाशे रुपये. बरं, चौदाशे रुपये गेलेले. गोल्टी किती गेली गोल्टी?
चौदाशे.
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 किती गेले होय?
पंधरा चाळीस.
पंधरा चाळीस.
हा.
बर, कुठला माल आहे आपला? मांगी तुंगीचा माल आहे. पंधराशे चाळीस. किती माल बाकी आहे अजून घरी?
अजून आता पहिली ट्रिप आहे.
पहिलीच ट्रिप आहे.
हा.
किती घरी असे?
अजून बरं आहे.
बरेच आहे.
हा.
कसं निघतोय मग चाळीत माल?
हा, म्हणजे सात आठ कॅरेट निघतं बकरा.
सात आठ कॅरेट का?
हा.
एवढ्या पिकअप मध्ये वीस एक क्विंटल बरंच काही.
हा. हा, बरं जाईल.
वीस एक क्विंटल माग चार पाच सात आठ कॅरेट खराब आहे.
हा.
बर, पंधराशे चाळीस गेलेले मित्रांनो. एवढ्या पिकअप माग म्हणजे जवळपास वीस एक क्विंटल माग सात आठ कॅरेट खराब निघताय. पंधराशे चाळीस रुपये. भाऊ, किती गेले?
चौदाशे एकावन्न.
चौदाशे एक्कावन्न. कुठला माल आहे आपला?
उंबरखेड.
उंबरखेड. चौदाशे एक्कावन्न. किती गेले हो दादा? चौदा सत्तर. कुठला माल आहे? वडाळी बोई. बर, किती गेले दादा हे? पंधरा सत्तर. कुठला माल आहे हो?
आमचं नाव आलं पाहिजे.
कुठला आहे माल?
तात्या जिवळ.
लाट्यांचे पंधरा सत्तर रुपये. खाद आहे. किती गेली खाद?
सहाशे.
सहाशे. बर, किती गेले?
सोळाशे पाच. कुठला माल? मानोरी. सोळाशे पाच रुपये, सोळाशे पाच रुपये, one thousand six hundred five rupees. मानोरीचा माल आहे, सोळाशे पाच. बियाणं कोणतं आहे हो? घरगुती का? बर, घरगुती बियाणं कांदा आहे, सोळाशे पाच रुपये. दादा, किती गेले? सोळाशे नव्वद. बर, one thousand six hundred ninety rupees. तो पण माल तुमचाच आहे का? सोळाशे नव्वद रुपये. बियाणं कोणतं आहे याचं? आंबारचा ना? चालेल चालेल. भाऊ, किती गेले आज?
पंधराशे नव्वद.
पंधरा नव्वद. बर, पंधराशे नव्वद रुपये. किती गेले हे?
साडे चौदा.
साडे चौदा. कुठला माल आहे?
रानवड.
रानवडचा माल आहे, साडे चौदा रुपये. बियाणं माहिती का हो?
हो, बियाणं कोणतं आहे?
मीडियम आहे.
अलबेला.
अलबेला. बर, चौदा नव्वद ना? ओके. किती गेले? सातशे रुपये. सातशे. बर, का दे सातशे रुपये. किती गेले काका? नमस्कार नमस्कार. किती गेले? सतराशे चाळीस, one thousand seven hundred forty rupees. Super क्वालिटीचा कांदा आहे, साईज पन्नास पंचावन्न साठ एम एम. बियाणं कोणतं आहे याचं?
येलोरा.
येलोरा. सतराशे चाळीस रुपये पावती. मखमालाबादचा कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम.